शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर आगाराच्या ST बसमधून गोगवे इथल्या प्राथमिक शाळेचे विद्यार्थी सहलीला गेले होते. सातारा जिल्ह्यातील बोरगाव इथं रात्रीच्या वेळी विद्यार्थी झोपेत असताना अचानक बसला आग लागली. बस चालक आनंदा कोळेकर यांनी प्रसंगावधान राखून 50 विद्यार्थी आणि 5 शिक्षकांचे प्राण वाचवले. त्याबद्दल गोगवे ग्रामस्थांनी त्यांचा सत्कार केला.
शाहूवाडी तालुक्यातील गोगवे प्राथमिक शाळेतील विद्यार्थी सहलीसाठी सातारा जिल्ह्यात गेले होते. सातारा जिल्ह्यातील बोरगाव गावच्या हद्दीतील रस्त्यावरून बस परत येत असताना रात्री अचानक बसने पेट घेतला. ही घटना चालक आनंदा कोळेकर यांच्या लक्षात येताच बसमधील सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांना त्यांनी खाली सुखरूपपणे उतरवलं. त्यानंतर 5 मिनिटात आग लागून बस जळून खाक झाली. विद्यार्थी आणि शिक्षकांचे प्राण वाचवणारे बस चालक आनंदा कोळेकर यांचा ग्रामस्थांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच मानसिंग पाटील, उपसरपंच प्रतीक्षा पाटील, संपत माने, राकेश नांगरे, महेश ढवळे, संपतराव पाटील, नीता पाटील, हेमलता कुंभार यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.